आज दिनांक 21 जून 2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सलगरमध्ये मराठी शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय पोद्दार आणि कन्नड शाळेचे मुख्याध्यापक विजयकुमार कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली जागतिक योग दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी योगासने सुरू करण्यापूर्वी प्रार्थना घेत योग दिनाला सुरुवात करण्यात आली. शाळेतील इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना योग दिनाचे महत्त्व शाळेतील ज्येष्ठ शिक्षक मल्लीनाथ चनपटणे यांनी सांगितले. तसेच विद्यार्थ्यांसमोर नौकासन, सिद्धासन, प्राणायाम, पूर्ण शलभासन, मकरासन, प्राणायामचे प्रकार, शीर्षासन यांसारख्या योगासनाचे प्रात्यक्षिक सादर केले. विद्यार्थ्यांनी देखील अतिशय उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवत योग दिन उत्साहात साजरा केला. शाळेतील ज्येष्ठ शिक्षक यल्लप्पा पुटगे यांनी सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत रोज योगासने करण्याचा कानमंत्र दिला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सलगरमधील शिक्षक यल्लप्पा पुटगे, हणमंतराव गुंडरगी, उंबराणीकर सर, सुनील सावळी, बासरगाव चिक्केळी, सौ राजेश्वरी सोलापुरे, हजराबी बागवान, संध्या बशेट्टी, दिनकर भारती यांनी देखील योग दिनी आपला सहभाग नोंदवत योगासने केली. अंतिम प्रसंगी प्रार्थना घेत योग दिन कार्यक्रमाचा शेवट करण्यात आला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.